मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि हे अधिवेशन चालू असताना समाजवादी पार्टीचा नेता धर्मांध कट्टरपंथीय आद समा आमदार अबू आझमी यानं हे गरळ ओकलेले आहे की औरंगजेब यानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं राज्य केलं, या देशाच्या सीमा वाढवण्यासाठी प्रयत्न केले आणि एक कुशल प्रशासक होता, अशा पद्धतीचं त्या ठिकाणं त्यांनी गरळ ओकली. या एक प्रकारे या धर्मांध कट्टरपंथीय अबू आझमीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान केलेला आहे. औरंगजेब हा धर्मवेडा होता, हर्म औरंगजेब हा क्रूर कर्मा होता, औरंगजेब हा मूर्तिद्वेष्टा होता, औरंगजेब हा धर्म हिंदू धर्मद्वेष्टा होता. अशा औरंगजेबाचं त्या ठिकाणी त्यानं उदात्तीकरण करायचा प्रयत्न केलेला आहे. माझं म्हणणं असं आहे की ह्या अबू आझमीनं यापूर्वी विधान भवनामध्ये मी वंदे मातरम म्हणणार नाही, मी भारत माता की जय म्हणणार नाही, प्रत्येक वेळेला देशविरोधी त्या ठिकाणी कृत्य केलेलं आहे. अशा देशद्रोही अबू आझमीची आमदारकी रद्द झाली पाहिजे ताबडतोब आणि त्याचबरोबर अबू आझमीला देशद्रोहाच्या खटल्याखाली अटक करावी. आज हिंदू एकता आंदोलन, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, युवा हिंदुस्थान, शिवसेना, भाजपा या सर्वांच्या वतीनं त्याच्या प्रतिमेचं दहन करून या ठिकाणी आम्ही निषेध केलेला आहे. ह्या अबू आझमीला शिवभक्तांनी, राष्ट्रभक्तांनी महाराष्ट्रात फिरू देता कामा नये, कारण त्यानं छत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान केलेला आहे आणि म्हणून त्याची ताबडतोब आमदारकी काढून घेतली पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे, अशी मी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मागणी करतो.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.